சென்னை சூப்பர் கிங்ஸுக்கு பெரிய விசில் அடிங்க. எங்க ஊரு சென்னைக்கு பெரிய விசில் அடிங்க. எங்க தல தோனிக்கு பெரிய விசில் அடிங்க.
IPL आणि चेन्नई सुपर किंग्जच्या फॅन्ससाठी सर्वात आनंदाची आणि सगळ्यात मोठी बातमी. नमस्कार, मी Shubham Gidde, माझ्या youtube चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आत्ताची लेटेस्ट सर्वात महत्त्वाची बातमी अशी आहे की चेन्नई सुपर किंग्जचे CEO Kashi Viswanathan यांनी क्रिकबज या संस्थेला मुलाखत देताना सांगितलेलं आहे की 2026च्या IPLसाठी msdhoni हे अवेलेबल असतील आणि ते चेन्नईकडून खेळण्यास उत्सुक आहेत. आणि याच्यापेक्षा मोठी काही आनंदाची बातमी मला नाही वाटत काय असू शकेल. MS धोनीचे फॅन्स असतील आणि चेन्नई सुपर किंग्जचे जे फॅन्स असतील त्यांच्यासाठी ही सगळ्यात मोठी बातमी आहे. क्रिकेट विश्वात जे क्रिकेटचे चाहते आहेत, इवन मुंबई इंडियन्सचे चाहते असतील, बेंगलोरचे चाहते असतील आणि विविध संघ जे आहेत IPLमध्ये खेळणारे याचे सगळ्यांचे चाहते असतील, त्यांच्यामध्ये सगळ्या टीम्समध्ये कॉमन काय गोष्ट असेल तर ते बाबा msdhoni यांच्यावर प्रेम करणारी ती लोकं आहेत आणि त्यांच्यासाठी खरंच ही महत्त्वाची आणि मोठी बातमी असणार आहे. आणि नक्कीच 2026चा IPL हे MS धोनींच्या नेतृत्वाखाली चेन्नई सुपर किंग्ज हा संघ लढेल आणि हे IPL खरोखर बघण्यासारखे असणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब, व्हिडिओमध्ये कमेंट, तुम्हाला काय सजेशन असतील तर कमेंट्स द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.